बीड ते अहिल्यानगर रेल्वेला आज ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला जाणार आहे आणि बीडकरांसाठी मोठा आनंदाचा दिवस आहे आणि पूर्ण रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून, बीड पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून पूर्ण तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे या ठिकाणी. आणि तयारी जर पाहायला गेलं तर पूर्ण बीड प्रशासनाच्या माध्यमातून ही तयारी करण्यात आली आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर पाहायला गेलं तर बीडकरांच्या आनंद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. माझ्यासोबत बीडकर आहेत. काय पहिली रेल्वे जे आहे ते बीड अहिल्यानगर धावणार आहे, काय वाटतं कुणाचं योगदान यामध्ये सर्वाधिक आहे?
यामध्ये तर सर्वसामान्य आता नाही आहेत, हयात नाही आहेत, जे झटले, ज्यांनी जे बीडकरांचं स्वप्न साकार केलं आहे ते लोक आपल्यात नाही आहेत आज. त्यामध्ये गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, स्वर्गीय अमोल भैया गलधर असतील, अजून काही जुन्या लोकांचे नाव सांगतात कमिटी म्हणजे रेल्वे
म्हणजे प्रत्येक राजकीय नेत्याचं, सामाजिक क्षेत्रातल्या प्रत्येक व्यक्तीचं या ठिकाणी योगदान आहे, त्यांचे प्रयत्न आहेत.
सर्व म्हणजे गरीब लोक असतील, मोठ्या सगळ्यांसाठीच ही अपेक्षेची बाब होती बीडकराला रेल्वे भेटावं. आपण जर अहिल्यानगरला गेलो, पुण्याला गेलो तर वाटायचं रेल्वे काय वेगळं वाटायचं आम्ही लहान असताना. पण आज आपल्यासारख्या छोट्या मोठ्या मुलांना आपल्या बीडमध्ये रेल्वे आल्याचा एकदम गगनाला आनंद मावत नाही आज.
कसा आनंद उत्सव?
आमच्या लहानपणापासून आम्ही ऐकतो, सर्व राजकीय क्षेत्रातील लोकांनी मदत केली रेल्वेसाठी आणि आम्ही ज्यावेळेस लहान होतो तेव्हापासून रेल्वे येणार आहेत येणार आहेत. आज आमचा दिवस तो उगवला आणि आमचे स्वप्न साकार झाले. समजा बीडकरांच्या हार्दिक इच्छा पूर्ण झाल्या.
तुम्हाला काय वाटतं कुणाचं यामध्ये योगदान वगैरे, कुणाचं सहकार्य वगैरे असं काही ऐकण्यामध्ये वगैरे येत आहे तुमचं?
सगळ्याचंच योगदान आहे.
सगळ्यांचं.
हां,
बीडकरांना आज बीडकर खूप आनंदित,
सगळे आनंदित आहेत. बीडला आल्याबद्दल धन्यवाद सगळ्याला.
रेल्वे पूर्ण
हा.
धावणार आहे, पूर्ण प्रशासनाचे लोकप्रतिनिधी सगळ्यांचे धन्यवाद.
हा, धावणार त्याबद्दल सगळ्याला धन्यवाद.
खरं तर या ठिकाणी येत असलेले प्रतिक्रिया, दादा तुझी काय प्रतिक्रिया? इथं सगळं नियोजन पाहतायस, कसं आहे नियोजन, कसं केलेलं आहे प्रशासनाने?
लई भारी केलं एकदम, खूप छान आहे नियोजन पण आणि जनता पण लई खुश झाली बीडची. आता फक्त पहिले लोक म्हणायचे रेल येणार रेल येणार, आता रिअलमध्ये रेल आली आणि आता धावणार आहे आणि समजे नागरिक लई खुश आहे इथं आणि चांगली खुशीची बातमी आहे. आणि लई बीडची जनतेने ह्यासाठी लई आंदोलन केले, लई जेलभर आंदोलन केले. अमोल भैयाने स्वतः इतके आंदोलन केले ह्याच्यासाठी, टावरवर चढले, कुठे हे केलं, पण आज त्यांचं स्वप्न पूर्ण झाले. पर भैया इथं आहे नाही, त्याचं लई दुःख आहे.
काय तू इथं रेल्वे बघण्यासाठीच आलीस का?
हाँ, हिंदी में बोलो. हाँ बोलो, कैसा लग रहा आपको रेलवे देख के?
हाँ, अच्छा लग रहा है.
हाँ, बहुत खुश हो गए हो.
बहुत खुशी का माहौल है यहाँ पे.
हाँ,
यस,
कितने देर रुकने वाले?
थोड़ी देर.
मुख्यमंत्री साहब आए तक.
मुख्यमंत्री साहब आए.
उनका भाषण वगैरह सुनने वाले?
हाँ.
यस.
तू दादा कुठला?
मी बीड कुर्ला. हे बीडकरांचं लय दिवसाचं स्वप्न होतं रेल्वे येण्यासाठी, ते आज पूर्ण व्हायला लागले स्वप्न. हो.
धन्यवाद. बीड ते अहिल्यानगर ही रेल्वेला या ठिकाणी हिरवा झेंडा दाखवला जाणार आहे. आज ती रुळावरून धावणार आहे आणि तयारी जर पाहायला गेलं तर पूर्ण रेल्वे जे आहे ते फुलांनी या ठिकाणी सजवण्यात आली आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे. बीडमधील सगळ्या नेत्यांचे हे बीडकर जे आहेत ते आभार मानतायत आणि या दरम्यान तयारी जर पाहायला गेलं तर सुंदररित्या या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे. रेल्वेचं प्रशासन, पोलीस प्रशासन, सगळ्या बीडमधल्या जे प्रमुख कार्यालय आहेत या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणा आहेत त्या देखील या ठिकाणी सज्ज असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. सूर्योदय न्यूज चॅनलचा वर्धापन दिन असून देखील हे वेगळे अपडेट्स, महत्त्वाचे अपडेट्स दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड.